नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगली जिल्ह्यातील भिकवडी खुर्द या गावामध्ये आलेलो आहोत आणि ते प्रगतशील शेतकरी सौरभ सावंत यांनी त्यांच्या ऊस पिकासाठी आपले अधिकृत डीलर अ, रमेशजी पोटफोडे यांच्या माऊली कृषी सेवा केंद्रातून बीव्हीजीचे स्टिकवेट आणि चिलेटेड मिक्स कॉम्बी याची खरेदी करून फवारणी केली होती. त्याचे रिझल्ट आपण त्यांच्या तोंडून प्रत्यक्ष ऐकणार आहे. तर कसं वाटलं तुम्हाला ही फवारणी?
नमस्कार क्षेत्र शेतकरी मित्रांनो, आम्ही आमचे ब- मार्गदर्शक रमेश पोटफोडे यांच्या मार्गदर्शनातून बीव्हीजीचे चिलेटेड कॉम्बी मिक्स व स्टिकवेट या प्रोडक्टचा या ऊस क्षेत्रासाठी उपयोग केला होता. तर त्याच्या आम्हाला समाधानकारक असे रिझल्ट मिळाले आहेत. तरी इथून पुढे सुद्धा आम्ही याचा उपयोग करू. धन्यवाद.
तुम्ही काय म्हणाल पोटफोडे साहेब या संदर्भात बीव्हीजीच्या प्रोडक्टविषयी?
बी व्ही जी प्रोडक्ट काय अगदी मस्तच आहेत, त्याच्याबद्दल काय वादच नाही आणि त्याचे रिझल्ट पण खूप छान आहेत. तर मी सांगण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकलेलं अजूनच छान. तर अं, पुढं काय आता सांगायची काय गरजच नाही.
आता बेसळ डोससाठी काय नियोजन आहे?
आम्ही बी एस एल डोससाठी आता आम्ही बी व्ही जीचं प्रोम, सिलिकॉन, पोटॅश हे बऱ्यापैकी आम्ही अं, खतं यूज करणार आहे.
हं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सावंत.
धन्यवाद, धन्यवाद.